नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे राशनच्या तांदूळाचे पळी पापड आणि कोरडी. चला तर मग मी साहित्य सांगते तुम्हाला आणि त्याचबरोबर रेसिपी पण सांगते. तर हा 1 किलो राशनचा तांदूळ आहे. याला स्वच्छ धुवून स्वच्छ निवडून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवायचं आहे आणि याला 3 दिवस भिजत घालायचं आहे. म्हणजे 3 दिवस भिजायचं म्हणजे रोज म्हणजे भिजू घालायचा. आज आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, त्याच्यानंतर पाणी टाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर उद्याला आपण पाणी चेंज करणार आहोत. तसंच 2 दिवस अल्टरनेट आपण त्याच्यातलं पाणी फक्त काढायचं आणि दुसरं पाणी स्वच्छ टाकायचं. चला तर मग आता आपण ही प्रोसिजर करूया. तांदूळ स्वच्छ धुवून घेते. एका मोठ्या पातेल्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे. याला छान 2-3 वेळा आपल्याला छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हा राशनचा तांदूळ आहे आणि याला छान 3 दिवस भिजत घालायचं आहे. म्हणजे आता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून याच्यातलं पाणी काढून आपण परत याला आज भिजत घालायचं, उद्या पण पाणी काढून घ्यायचं, दुसरं पाणी टाकायचं, वरवरच्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचं. असंच आपल्याला 3 दिवस करायचं आहे. 3 दिवसानंतर मग आपला तांदूळ छान मस्त असा सॉफ्ट होतो आणि त्याच्यानंतर आपण मग त्याची म्हणजे कुरडई पण बनवणार आहोत आणि पळी पापड पण बनवणार आहोत. हा 1 किलो तांदूळ आहे. जर तुम्हाला पळी पापडच बनवायचे असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तांदूळ घ्या. मी 1 किलो तांदूळ घेतला, मला दोन्ही पण बनवायचे आहे त्याच्यामुळे. त्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकून परत याला भिजत घालणार आहोत. आता याला छान मस्त स्वच्छ धुवून घेतला 2-3 पाण्याने मी. आता याच्यात परत पाणी घालून आपण याला छान रात्रभर असाच भिजत घालूया आणि परत दुसऱ्या दिवशी याचं पाणी चेंज करूया. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला 3 दिवस भिजत घालायचा नसेल तर मग तुम्ही 1 दिवस घालून पण बनवू शकता. म्हणजे आज भिजत घालायचा, उद्या सकाळी मग त्याची कोरडी बनवायची आणि पळी पापड पण बनवू शकता. तर आता मी हा तांदूळ स्वच्छ धुतलेला आहे, याला आता छान भिजत ठेवते आणि उद्याला बघूया. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळ तांदूळ छान भिजलेला आहे, म्हणजे आता आपल्याला याच्यातलं पाणी चेंज करायचं आहे. ही दुसरा दिवस आहे. या दुसऱ्या दिवसचं पण पाणी असं वरवरचं काढून घ्यायचं आणि छान पाणी टाकून स्वच्छ धुवून परत रात्रभर भिजत घालायचं, परत दुसऱ्या दिवशी करायचं. असंच आपल्याला 3 दिवस लगातार करायचं आहे किंवा मग 2 दिवस तुम्ही भिजू घाला आणि तिसऱ्या दिवशी काढून ते म्हणजे खळ्यासारखं काढायचं. जसं आपण गव्हाच्या कुरडीचा खडा घेतो किंवा पळी पापडाचा खडा घेतो, त्याचप्रमाणे आपल्याला आता याला स्वच्छ धुवून याचा खडा घ्यायचा आहे. माझे 3 दिवस झालेले आहे आणि आता मी याचा छान स्वच्छ खडा घेणार आहो, म्हणजे छान मिक्सरला बारीक करून घेणार आहो आणि छान मग आपण याची आता प्रोसिजर बघूया.
3 दिवस झालेले आहे आपला. छान बघा तांदूळ कसा झालेला आहे, दाखवते तुम्हाला मी. बघा, असा हातात घेतला की असा क्रश होतो. हे बघा, असा क्रश होतो छान, म्हणजे छान मस्त असा मुरलेला आहे. आता आपल्याला याचा खडा घ्यायचा आहे, म्हणजे याला आता मिक्सरला फिरवायचं आहे. थोडे तांदूळ घ्यायचे, पाणी किंचितच टाकायचं, एखादा चम्मच वगैरे लागला तर टाकायचं, नाहीतर मग असंच आपण याला मिक्सरला छान बारीक करून घेऊया, गाळून घेऊया. आणि नंतर आपण याला जेवढं पळी पापडला आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने आपण काढून घेऊया आणि नंतर मग कुरडीसाठी पण आपण याच्यातलेच ठेवणार आहोत. आता हा स्वच्छ तांदूळ मी आता आधी छान मस्त असा धुवून घेणार आहोत. आपण रोज पाणी चेंज करत होतो म्हणून त्याचा वास वगैरे काही लागलेला नाही आहे, पण छान असा मस्त आंबला गेलेला आहे, छान तांदूळ भिजला गेलेला आहे आपला. आता आपण याची म्हणजे जशी गव्हाची पळी पापड कोरडी होते ना, त्याचप्रमाणे छान अशी होते, छान अशी दुप्पट फुलते पण छान मस्त अशी पांढरी शुभ्र होते. तर आता आपण बघूया आणि परत आपली वाळल्यावर पण मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे कशा प्रकारे आपली कोरडी झाली तर, सॉरी पळी पापड झाले तर. चला मग आता हे स्वच्छ धुवून घेते मी 2-3 वेळा आणि मग आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर मी काय करते, थोडे थोडे तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते आणि याला मग आपण मिक्सरला फिरवून घेऊया. पाणी अगदी थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आधी असंच फिरून घ्यायचं आणि नंतर मग बारीक झाल्यावर मग थोडं पाणी घालायचं. आता मी एवढं फिरून घेते. तर बघा आता आपण पाणी घालणार आहोत. तर बघा आपल्या आता फिरून घेतलेलं आहे, ह्या प्रकारे झालेलं आहे. आता आपल्याला या स्टेजवर आता याला पाणी घालून फिरवायचं आहे. बघा आता आपण पाणी टाकू, थोडंसं थोडं पाणी टाकायचं आणि याला फिरवून घ्यायचं. बघा छान मस्त बारीक झालेलं आहे. तरीसुद्धा आपण एकदा याला छान बारीक अशी चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यामधून आपल्याला पूर्ण बॅटर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे काही असलं तर निघून जात, म्हणजे चाळणीमध्ये राहील. आता याला छान मस्त असं चाळणीमधून काढून घ्यायचं आहे. सगळं संपूर्ण बॅटर असं निघून जाते. छान बारीक झालेलं आहे तरीसुद्धा मी गाळून घेतलं. बघा अशाच प्रकारे आपण बॅटर काढूया आणि छान असंच बारीक करून घेऊया. आपलं एवढं बॅटर झालेलं आहे तर आपण याच्यातली कुरडई पण करणार आहोत आणि पळी पापड पण करणार आहोत. तर मग मी या बाउलनी एक बाउल बॅटर घेणार आहे आणि त्याची पळी पापड करणार आहे. तर आता एक बाउल घेणार आहे बॅटर, तर 5 बाउल पाणी लागेल आपल्याला. तर आता एक बाउल मी हे काढून घेते.
बघा, असं छान बॅटर झालेलं आहे आपलं, मस्त छान असा आपण तांदूळाचा खडा घेतलेला आहे. तर आता आपण याच्यातलं संपूर्ण बॅटर घेणार नाही आहोत, अर्ध बॅटर घेणार आहोत. अर्ध्या बॅटरच्या आपण कुरड्या करणार आहोत, अर्ध्याच्या पळी पापड. तर आता एका बाउलमध्ये मी काढून घेते, मला किती पाहिजे तर. बघा, एवढं बॅटर काढून घेतलेलं आहे. याच्या मी आता पळी पापड करणार आहे. आता याच आपल्याला बाउलने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतो, सेमच बाउल आहे तरीसुद्धा तुम्हाला दाखवायसाठी याच बाउलने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी या बाउलने पाणी घेते 5. मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला या भांड्याने 5 भांडे पाणी टाकायचं आहे. बघा, 1, 2, 3, 4 आणि हे 5, म्हणजे आपण मोजून 5 भांडे पाणी घेतलेलं आहे. याला आता आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, छान उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. चला तर मग आता आपण याला गरम करून घेऊ. बघा, मी आता गॅस ऑन करते आणि पाण्याला छान उकळी येऊ देते. ठीक आहे, आता एक छान मस्त अशी पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये मग आपण मीठ आणि तीळ टाकणार आहोत. 2 चम्मच तीळ घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ. भांडं घेताना थोडं जाडच घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा शिजू तेव्हा लागून येणार नाही. आणि आता याला छान उकळी येऊ द्यायचं, झाकून ठेवलेलं आहे मी. 3 चम्मच छोटे चम्मचनी तीळ घेतलेले आहे आणि चवीपुरतं 2 चम्मच मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. बघा, पाणी छान आपलं उकळलं गेलेलं आहे, मस्त पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण आता याच्यावरची प्लेट काढून घेऊया. बघा, छान पाणी उकळलं गेलेलं आहे. आता काय करायचं, याच्यातलं थोडं पाणी आपण आधी काढून घेऊया. तर आपण या भांड्याने एक भांडं पाणी काढून घेऊया, लागलं तर मग परत टाकायचं. तर याच्यातलंच पाणी काढून घ्यायचं.
थोडं पाणी काढून आधी ठेवूया साईडला. आणि मग आता याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं. बघा, मीठ घालणार आहे. आणि हे पांढरे तीळ. आता याला छान मिक्स करायचं. आणि आता आपण याच्यामध्ये संपूर्ण तांदूळाचं पीठ घालून घेणार आहोत. बघा, हे आहे तांदूळाचं पीठ. आता हे संपूर्ण टाकायचं आणि याला लगातार चालवत राहायचं. बघा, एका हाताने टाकायचं, एका हाताने असं मिक्स करायचं. याच्यामध्ये बिलकुल गुठळ्या पकडू द्यायच्या नाही. बघा, अशा प्रकारे. आता काय करायचं, एका साईडने असं पकडायचं आणि सतत हलवत राहायचं. आता ते पाणी पण टाकून देऊया थोडं आणि सतत हलवत राहायचं. पाण्यामध्ये आपण थोडं बॅटर टाकून बघूया. तर बघा, व्यवस्थित बॅटर असं मस्त पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे इकडे तिकडे ते फैलत नाही आहे. एकसारखा गोळा त्या पाण्यामध्ये राहत आहे, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया, पळी पापड्या बनवायला घेऊया. आता मी या पातेल्यामध्ये बॅटर काढून घेते, म्हणजे वाळू टाकायसाठी संपूर्ण बॅटर तर आपण काढू शकत नाही ना, एकदम घेऊ शकत नाही, म्हणून थोडं बॅटर आधी याच्यामध्ये काढून घेते. बेडशीटवर वाळायला टाकत आहे. तर बेडशीटवर वाळायला टाकताना आधी बेडशीट ओली करून घ्यायची, म्हणजे कसं होणार की ते निघायच्या वेळेस व्यवस्थित निघतं. आणि नंतर पाणी जेव्हा वाळेल ना तेव्हा मग एका साईडनी करायची, पाठीमागच्या साईडनी त्याला ओलं करायचं, नंतर काढायचं, मग भरभर निघून जातात पापड. आणि असे पिशवी वगैरेवर टाकल्या ना तांदूळाच्या पापड्या तर त्या थोड्याशा चिपकतात, म्हणून एखादं तुम्ही कॉटनचा कपडा वगैरे घ्या आणि त्याच्यावर टाका. आता मी पापड टाकून दाखवते तुम्हाला. बॅटरला एकदा फिरून घ्यायचं छान असं. आता आपण पापड टाकूया.
अशा आपल्या तांदूळाच्या पळी पापड रेडी झालेले आहे. छान मस्त उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे. छान अशा आपल्या पळी पापड रेडी झालेले आहे बघा. आता आपण याला तळून बघूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण काय करू, त्याच्यामध्ये आपली पळी पापडी आहे ती तळू. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून पळी पापडी तळूया. बघा किती छान फुललेली आहे, मस्त अशी बघा किती सुंदर फुललेली आहे, छान दिसू राहिली. अशाच प्रकारे 2-3 तुम्हाला तळून दाखवते. बघा किती छान मस्त अशी पांढरी शुभ्र डब्बल टिब्बल फुलणारी मस्त अशी आपली कोरडी रेडी झालेली आहे. मस्त अशी बघा किती छान झालेली आहे, किती मस्त फुललेली आहे, डब्बल टिब्बल फुललेली आहे. ही बघा छोटीवाली बिना तळलेली आणि ही तळलेली बघा इतकी सुंदर फुलते ना, खूप मस्त वाटते. जसे आपण वाफेवरचे पापड वगैरे करतो ना त्याप्रमाणेच ही कोरडी आपली रेडी झालेली आहे. बघा मस्त मस्त असे फुललेले आहे बघा, खूप छान झालेले आहे. आवाज पण बघा किती सुंदर येतो त्याचा. मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे छान. रसासोबत किंवा अशी पण खाल्ली तरी खूप छान लागेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.